नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पौष्टिक खपली गव्हाचे लाडू करणार आहोत. गव्हाच्या लाडवासाठी प्रथम डिंक किंवा पोहे आपल्याला तुपामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. इथं एक वाटी मी पोहे घेतलेले आहेत. पोहे छान तुपामध्ये आपण तळून घेऊया. अशाच पद्धतीने तुम्ही डिंक देखील तळून घेऊ शकता. तुपामध्ये छान हे पोहे मी तळून घेत आहे आणि आता खपली गव्हाचं पीठ देखील मी छान असं भाजून दळून आणलेलं आहे. ते खपली गव्हाचं पीठ मी चाळून घेत आहे आणि साधारणतः याला 300 मिली तूप लागतं. तूप आपण घेतलेलं आहे आणि छान असं हे गव्हाचं पीठ आपण छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. या तुपामध्ये आपण व्यवस्थित छान मिक्स करून त्याला भाजून घेऊया. हे पीठ भाजताना आपल्याला गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला हे खमंग भाजून घ्यायचं आहे. 6 ते 7 मिनटं हे भाजण्यासाठी याला वेळ द्यावा लागतो. व्यवस्थित असं छान एकसारखं त्याला भाजून घ्यायचं आहे. गव्हाचे लाडू करण्याकरिता प्रथम खपली गहू हे भाजून दळून आणलेले आहेत. नंतर त्याचं पीठ आपण खमंग असं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं हे आता पीठ छान असं भाजलेलं आहे. 5 ते 6 मिनिटातच हे भाजून झालेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण गूळ घ्यायचा आहे. 700 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. एका किलोसाठी 700 ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि यामध्ये एक मोठा चमचा तूप घालून हा गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं यामध्ये आपल्याला वेलची पूड 1 चमचा घालायचा आहे. त्यानंतर जायफळ पूड देखील घालायचं आहे. वेलची पूड, जायफळ पूड आणि तुम्ही सुंठ पावडर यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीनं हे आपण पावडर व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे वितळून घेतलेला आहे आणि यामध्ये आपण आता जे आपण भाजून ठेवलेलं गव्हाचं पीठ आहे ते यामध्ये घालायचं आहे. पूर्ण पीठ आपण यामध्ये घालून घेऊया. गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. मिश्रण हे थंड झालं तर तुम्ही ते परत थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये जर ते मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये तूप गरम करून घालू शकता. आता इथं आपण तळलेले पोहे घालून घेत आहोत. तुम्ही इथं डिंक देखील घालू शकता. छान असे हे आपण लाडू करून घ्यायचे आहेत. पोहे थोडे मिक्स करून घेतलेले आहेत. थोडंसं मिश्रणामध्ये हे पोहे मिक्स करून आपण लाडू करून घ्यायचे आहेत आणि अशाच पद्धतीनं तुम्ही पौष्टिक गव्हाचे लाडू करून पहा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी Aahar Kolhapuri या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.